दृष्टिकोनातून आपण संपूर्ण कोकणामधले असणारे सर्व रेल्वे स्टेशन्स ही अतिशय चांगली आणि अत्याधुनिक करण्याचा प्रयत्न करतोय. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी तर जवळजवळ देशभरामधली पाचशे रेल्वे स्टेशन्स ही येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगली करण्याचं ठरवलं आहे आणि त्याचाही कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. परंतु कोकणामध्ये याची सुरुवात करायचं भाग्य हे आम्हा सर्वांना लाभलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आणि कोकण रेल्वेने एकत्रपणे या संदर्भातला जो एमओयू केला आणि तो एमओयू च्या माध्यमातून आज आम्हाला हे करता येऊ शकतंय, हे आम्ही आम्हाला स्वतःला फार भाग्यवान समजतो. त्यामुळे या सगळ्या कामांच्या व्यतिरिक्त सुद्धा संपूर्ण रायगड असेल किंवा कोकणामध्ये सुद्धा आम्ही एडीबीच्या माध्यमातून पण काही विशेष कामांना, म्हणजे एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून आम्ही कामांना सुरुवात केलेली आहे. त्याही कामांना लवकरच त्याच्या टेंडर्स आणि या सगळ्या गोष्टींना सुरुवात होणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही एक महामंडळ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून जे नव्याने सुरू केलेलं महामंडळ आहे, त्या महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सुधारित हॅम, ज्याला ईपीसी कॉन्ट्रॅक्टर म्हणून महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही कामांना सुरुवात केलेली आहे. त्यामुळे प्रत्येक भागांमध्ये एक गतिमान पद्धतीने आणि अतिशय वेळेत सर्वच्या सर्व काम पूर्ण झालं पाहिजे, त्याच्यावरती अत्यंत चांगल्या पद्धतीने कामाचा दर्जा असला पाहिजे आणि ते काम हे वेळेत पूर्ण झालं पाहिजे, यासाठी सुद्धा नियोजनबद्ध पद्धतीने काय करता येऊ शकतं याची एक आखणी ही आम्ही केलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने सुद्धा पूर्वीच्या सर्व पद्धती ज्या आहेत किंवा कामाच्या पद्धतीमध्ये सुद्धा एक काट टाकणं ज्याला म्हणतात त्या पद्धतीने काट टाकलेली आहे आणि ही सर्व नवीन टेक्नॉलॉजीने काम येणाऱ्या काळामध्ये कसं लोकांसमोर दिसेल आणि लोकांभिमुख असं ज्याला काम म्हणतात किंवा प्रत्येकाला पारदर्शकपणे हे सर्व कसं पाहता येईल या दिशेने सुद्धा आम्ही पीएमएस सिस्टीम याला सुद्धा इम्प्लिमेंटेशन करायला चालू केलेलं आहे. ही पीएमएस सिस्टीम सुद्धा येणाऱ्या काळात लवकरच ती सुद्धा ही लोकांसमोर येईल. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक व्यवस्था, प्रत्येक काम, जेवढी कामं आपल्याला पाहिजे तर एका क्लिकवरती त्या कामाची गती काय इथपर्यंत आपल्याला सर्वांना पाहता येईल.